सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.
सातारा जिल्ह्यातला पहिला कोयना दौलत डोंगरी महोत्सव 15, 16 आणि 17 एप्रिलला मरळी दौलतनगर या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. पर्यटन विभाग, पाटण कृषी उत्पन्न बाजार समिती आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं हा डोंगरी महोत्सव आपण आयोजित केला आहे. त्याच्यामध्ये कृषी प्रदर्शन, पशुपक्षी प्रदर्शन, वॉटर स्पोर्ट्स, फनफेअर म्हणजे मेला, घोडसवारी, मुंबईमध्ये असणारी जी इलेक्ट्रिक बग्गी आहे त्या बग्गीची सवारी, मानिनीचे महिलांनी तयार केलेले खाद्यपदार्थांची खाद्य जत्रा आणि समारोपाच्या दिवशी मोठा महाराष्ट्राची लोकधारा अशा पद्धतीचा एक सांस्कृतिक कार्यक्रम मराठी कलावंतांचा आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पहिल्यांदाच डोंगरी विभागामध्ये आणि विशेषतः ग्रामीण भागात, खेडेगावामध्ये पर्यटन विभागाच्या माध्यमातून.